नमस्कार मित्रांनो, मी Kushal Shirke स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता आहे स्वर्गनगरी कोकणात, म्हणजेच गावी. तर आता आलो आहे गरीने खेकडी पकडायला. हे बघू शकता, गरी टाकलं इथे. आता बघूया खेकडा लागतो का. लागला तर नाही. पहिलीच गरी टाकले. मित्रांनो, खेकडा आहे इथे, बघू. हे ऋतिक, ये खेकडा पकडायला. पकडशील का? जा तिथं पाण्यात जा हळूहळू. उचलला, थांब ना, मी उचलतो, तू पकड त्याला. छत्री कशाला आणलीस? आहे तिथं. जाऊ का? उचलू का? उचलू काय? हा, अरे नाही रे लागलं, मगाशी होता रे इथं.
छत्री आणली.
खेकड्याने पकडलाय.
वरती पकडायचं.
तोडून घेऊन गेला तो, आतडी तोडला त्याने. हे छोटे मासे आहेत, त्यामुळे मासेच खूप त्रास देतात त्याला, म्हणून तो खेकडा येत नाही. मित्रांनो, खेकडा लागला इथे एक, ओढतोय. रोशन, काय रे लागला इथे खेकडा, ओढतोय. पण आता मी माझ्या हातात एका मोबाईल आहे, एका हातात गरी आहे, त्यामुळे तो समजत नाही कसं पकडू. इथे लागलाय खेकडा. आता बघूया, रोशन येतोय पिशवी घेऊन तिकडून. मच्छर पण खूप चावते इथं. घेऊ का? मित्रांनो बघा, मोठा खेकडा भेटला. निघाला का? अरे मित्रांनो बघा, आता कोणता तो बघा, वरतीच आहे, वरती आहे तोच भेटलाय मोठा खेकडा. हा बघा या कोपऱ्यातला. नाही रे, इकडचा भेटला ना मोठा. हा इकडचा भेटला मोठा, मोठाच भेटला चांगला. परत टाकूया तिथे, थोडा वेळ बघूया अजून येतात का खेकडी.
मित्रांनो, हे दोघे मासे पकडतायत. हे किती मासे भेटले रे? गल टाकलाय, ते गल टाकलाय त्याने. छोटे छोटे मासे आहेत रे पण. दाखव किती भेटलं. हे बघा, हे बघू शकता, हे मासे भेटलेत. त्याच्यामध्ये दिसतील. ओपन कर ना, ओपन करून नाही दिसत. हे बघा.
मग तो बघ, खाल्ला, खाल्ला.
आता पकडला अजून एक. दाखव, दाखव इकडं.
उचल गाला सगळं वर उचल.
दाखव, गला सकट दाखव त्याला. हा बघा, हा एक डाकू पकडला. तुमच्याकडे ह्याला काय बोलतात कमेंट करून सांगा. आमच्याकडे डाकू बोलतात ह्याला. हे प्रथम डाकू खातो तू? डाकू खातो का? शी, मला नाही आवडत ते. सापासारखा डोका आहे त्याचा. हा टाक अजून एक, अजून एक लाईव्ह कॅच काढ.
पकडलं नाही फक्त ना, वाघ पकडायचं आहे. सगळं पकडलं.
मित्रांनो, अजून एक आहे, आहे या कोपऱ्यात आहे बाई. इकडे इकडं ह्या साईडला टाक, इथं इथं. हा तिथं तिथं मित्रांनो, तिथं एक डाकू,
पिसलांडी पण आहे. पिसलांडी पण आहे.
तिथे एक होता एक डाकू, आत्ता आला होता बाहेर.
भेटला तो. ए कुशल, मला दाखव जरा.
बोल ना. काय हा, दाखवलं ना.
ते माझ्या हातात दाखव.
फोटो काढायचा काय?
हा.
एकच मिनिट.
दाखव आता भाई.
नाही येतो लवकर, जाऊ दे. मित्रांनो, हा बघा अजून एक डाकू भेटलाय, गालाच भेटलाय. लगेच टाकला टाकला, प्रत्येकनेच पकडलाय तो पण. टोटल किती झाले पत्या?
सहा.
टोटल 6 मासे झाले आणि एक पिसलांडी झाले पाचकी.
आणि एक पिसलांडी.
काढ त्याला. बघ केवढा आहे. हा पूर्ण गळगळीत असतो, हातामध्ये लगेच निसटतो पकडायला गेलो तर. काढतोय ऋतिक. ते बघा, हातातून सरकतोय पूर्ण. सावकाश काढ, गल लागला हाताला.
किडनी पिकलाय का त्याच्या?
हा काढला बघा. टाक बॉटलमध्ये. शिरेल का बॉटलमध्ये? <laughs> बॉटल कापायला लागेल डोका.
हे आमचं
पडला बघा खाली, एवढा गलगलीत आहे तो. हे बघा, भेटत नाही हातामध्ये.
एकच
पाण्यामध्ये गेला तर जाईल तो.
मोठा तोंडावर नाटक केला.
भेटला भेटला.
टाक मध्ये जाऊ दे.
आणि गेला बॉटलमध्ये.
गेला.
बघा
जाऊ सर.
समोर बघू शकता तुम्ही गणपतीचा डोहा, पूर्ण पाणी भरलंय, धरण टाईपमध्ये बंधारा.
हा वरतून नजारा दाखवतो तुम्हाला. पूर्ण शेवाळ बाजले. हे बघा,
अरे आतमध्ये बघ काय ते काय.
पूर्ण खोल आहे, पूर्ण माणूस बुडेल एवढा खोल आहे एक. हे बघा, खोल खोल पाणी इकडे इकडे. हा
काय बोलतो काय यार? काय रे ते? वावड्यासारखं.
हे बघा, ह्याच्यामध्ये गळ टाकलाय. ह्याच्यामध्ये काय भेटेल काय रे? भेटेल काय ह्याच्यामध्ये मासे?
अरे एवढा एवढा खड्डा आहे रे.
मला आंघोळ करतो का?
नको.
करतो का आंघोळ? का
अरे ऑलरेडी एवढे स्टँड
मग आंघोळ कर ना.
कोण भरपूर पण
फुल आहे माहिती आहे मला.
पाऊस.
घाबरतोस.
ते पाणी दाखव ना, पाणी पण
मित्रांनो, हे बघा, एवढी खेकडी भेटलेत. आता दमलो, खूप वेळापासून काहीच नाही भेटला. हा बघा, हा कसा वरती येते बघा.
गेल्यापासून केवढं भेटलं.
हे बघा, एवढे भेटलेत. आता इथेच ठेवतो सगळा काट्या वगैरे आणि जातो धबधब्यावर.
अरे कधी येईल या.
चला धबधब्यावर जाऊ आता. हे चल, खेकडे बस झाले. आता जमवतोय खुब्या. हे किती भेटले रे?
सुरुवात केली.
आता सुरुवात केली. ही पाहिजे का? ही बघा एक पकड. हा पडलो असतो रे आता. इकडे बघ, हे माहिती आहे काय? ही एक, ही बघा, एक भेटली खुबी.
पुढे पुढे जाईल बाबा त्याला.
आणि हे दोघं येतात पाठून. हे दोघं जातोय. हे खुब्या कशा जमवल्या? पिशवी देणार नाही मी पण तुम्हाला. टी शर्ट मध्ये ठेवा. छोट्या नको, मोठे असतील त्याच घे.
हो तयार पण खूप मोठ्या मोठ्या दिसतात, बारक्या बारक्या जमवलं असतात का?
वरती भेटेल तुला, टाक्यावर भेटतील, इथे नाही जास्त भेटणार. ते चल, पाऊस येतोय, पाऊस यायच्या आधी चल.
सगळं भिजलो आपण.
हा अजून एक तिसरा बंधारा आलाय मग इथं. हे मे मध्ये आता पाणी अडवण्यासाठी केले होते. हे बघा, इथे दोन खुबे आहेत मोठे मोठे. एक आहे इकडे.
मी आणि संदीप काका गेलेलो ना, एवढी सुट्टीने मारलेली झोप.
हा कोण कोण गेला होता कधी?
मी आणि संदीप काका मागच्या वर्षी. या वर्षी अजून नाही गेलो, जाणार द्यायची पण नाही गेलो.
हे बघा, एवढी मोठी आहे बघा. इथे एक आहे, इथे एक आहे, आतमध्ये एक आहे, निघत पण नाही. इथे एक आहे, ही बघा, एक इथे एक आहे. मोठ्या मोठ्याच घे, छोट्या राहू दे. इथून चढायचं आता. अरे रे, हा बघा. पाण्यासाठी गेलेला पण आता मातीने सगळा भरून गेलाय. इकडे कुठे आहेत का बघ. इथे खाली एक आहे. अरे हे बघ, इथे खाली एक आहे. हे बघ, इथे एक आहे मातीत आतमध्ये बोटाजवळ,
ते देखो काय.
बोटाजवळ बघ तिथं. हा, ते आले का दोघं?
इधर रे.
ते दोघं हळूहळू चालतात आरामात एकदम. खुब्या किती जमल्या दाखव. एवढ्या जमल्यात खुब्या. पिशवी पाहिजे का तुला?
दे.
एक मिनिट, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां वरती थांब, पिशवीत वरती ते पाहते, पिशवी पिशवी पकड.
किती वाजले आले?
हां, वत. टी शर्टमध्ये ठेवलेला ते अर्ध्या पडल्या खाली आणि आता पाणी पण गढूळ झालं, ते भेटणार पण नाहीत.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा आहे टाक्याचा कडा, पण मध्ये झाड पडलाय त्यामुळे काही एवढं दिसत नाही खास. पुढे जातो हळूहळू. हा बघा वरती. मला पाय पाय सरकतात रे, सावकाश या. ए चप्पल काढ, नंतर चप्पल काढायला लागेल इथं, इथं पाय सरकशील. हो इथं ए बे, इथं खाली आहे काय? पाय जवळ तुझ्या, पाय जवळ ऋतिक, पाय दोन पायांच्या मध्ये. त्या बघ किरवा बघ केवढा आहे. हा बघ मित्रांनो, दगड असंच पलटली पण खेकडा बघा केवढा मोठा आहे त्याच्यामध्ये. अशीच फक्त दगड पलटी मारली, लगेच भेटला त्याच्यामध्ये. हा बघा, मी खुब्यांसाठी मारली होती, जायला ऋतिक. हे बघा, हा बघा, हा पडला बघा इकडे. आणि हा बघा खेकडा, फक्त खुब्यांसाठी मारली होती, दगड पलटी त्याच्यामध्ये भेटला असाच. ए रोशन, पिशव्यांना.
ए
ए, रोशन,
रोशन, हो ना, आवाज आता मी ह्याच्या आधी खेळतो.
हा मादी आहे ना? हे बघा, ही मादी आहे.
ए तुषार, सावकाश आहे रे. हा नवीन आलाय तुषार, तर माहिती असेल, आपला गड किल्ल्यांमध्ये असतो फिरायला. चालाय गावी आज.
हे काहीच मरणी काय?
टाक. जातो वरती.
हा.
हा जा.
बरोबर ना.
ए सावकाश जा रे पण. ए खुब्यामध्ये वरती भरपूर आहेत. खेकडा भेटला प्लस हे बघा खुब्या किती भेटल्या, एवढ्या खुब्या पण भेटल्या आणि त्या पण मोठ्या मोठ्या आहेत. हे बघ इथं एक
बसून पडली पण गेलो डायरेक्ट.
एवढं भेटला.
बिल्डिंग कशी करतो.
मित्रांनो, आता भिजून वगैरे भिजलोय मस्त पाण्यात आणि आता चाललोय घरी. आता खेकडे आणि खुब्या किती भेटल्या आता घरी गेल्यावर दाखवतो. आणखी आता पाऊस पण आलाय खूप. हे बघा मित्रांनो, जवळजवळ 10-12 खेकडे आहेत. 10-12 खेकडे भेटलेत आज. आणि हा व्हिडिओ आता इथेच स्टॉप करूया. जर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.